नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. लक्ष्मणा, भावाने कधी आपल्या भावासमोर शस्त्र घेऊन जाऊ नये. लक्ष्मण म्हणतात, दादा तुम्ही फार भोळे आहात. या भोळेपणापायी तुम्ही राज्य घालवले. राज्याभिषेक करून घेऊन स्वारी आता आपला काटा काढण्यासाठी आली असताना तुम्ही असा भोळेपणा ठेवणं बरोबर नव्हे. यावर भगवंत म्हणतात, लक्ष्मणा तुला एक सांगतो, माझा भरत स्वतःला राज्याभिषेक करून घेईल असं वाटत नाही. काय घडलं असेल ते मी तुला सांगतो. आजोळहून परत आल्यावर भरताने बाबांना समजावले असणार. राज्याभिषेकाचा विचार त्यांच्या मनातून काढून टाकला असेल. तो बाबांच्या चरणी खूप रडला असेल. त्याने आईला समजावले असेल आणि आता तो पश्चात्ताप दग्ध होऊन रडत रडत मला समजावून परत नेण्यासाठी आला असेल. भरत फक्त याच गोष्टीकरता येऊ शकतो, दुसऱ्या कोणत्याही कारणासाठी तो येऊ शकतच नाही. भरत माझ्याकडे फक्त स्नेहाची भूमिका घेऊनच येऊ शकतो. तो फक्त मला राज्य परत करण्याकरता येऊ शकतो. प्रभूंच्या बोलण्यावरून भरताच्या चारित्र्याबद्दल त्यांना किती खात्री आहे ते लक्षात येते. यावरून श्रीराम आणि भरत यांचे संबंध कसे असतील तेही कळते. भरताचे दुर्दैव हे की लक्ष्मणाने देखील भरतांना ओळखले नाही. लक्ष्मणाला देखील त्याच्याबद्दल शंकाच आहे. पण भरताचे सद्भाग्य असे की रामचंद्रांच्या अंतःकरणामध्ये त्यांच्याबद्दल तिळमात्र शंका नाही. सगळे पुरावे विरुद्ध असताना भगवान श्रीराम भरताबद्दल एवढ्या विश्वासाने बोलत आहेत. भगवंतांचा इथे एकच अंदाज चुकलेला आहे. ह्याचे कारण त्यांची ही मानुषलीला आहे. महाराज दशरथ मरण पावले हे अजून प्रभूंना ठाऊक नाही. तसेच महाराजांच्या मृत्यूनंतर भरतांना बोलावण्यात आलेले आहे हे देखील प्रभूंना ठाऊक नाही. रामकथेतला हा विचित्र प्रसंग आहे. या ठिकाणी लक्ष्मण आणि श्रीरामचंद्र यांच्यामध्ये वाद होतो. कधी न चिडणारे भगवान लक्ष्मणावर चिडतात. लक्ष्मण म्हणतो, दादा तुम्ही भोळेच आहात. भरत काय तुम्हाला राज्य परत करण्याकरता येतोय? जर राज्यच परत करायचे असेल तर चतुरंग सेना आणावी लागते का? एवढी मोठी सेना घेऊन तो आलाय, तो आपल्या जीवावर उठलाय, तरीही तुमचे आपले तेच की तो राज्य परत द्यायला आलाय. सिंहासनावर बसून स्वारी आपला काटा काढण्याकरता आलीये, त्याला कुठे राज्याचा लोभ सुटलाय? या ठिकाणी भगवंतांनी लक्ष्मणाला उत्तर देताना त्याचा चांगलाच अपमान केलाय. भगवान उसळले आणि म्हणाले, राज्य राज्य राज्य, लक्ष्मणा तुझे डोके या राज्याच्या वेडाने फिरले. तुला राज्य हवे आहे का? माझ्या भरताला या ठिकाणी येऊ दे, मी त्याला सांगतो लक्ष्मणाला राज्य करायचे तेव्हा राज्य त्याला देऊन टाक. माझी खात्री आहे माझा भरत दुसऱ्याच क्षणी सगळं राज्य तुला देऊन टाकेल, पण तू भरताबद्दल असे काही बोलू नकोस. आता मात्र लक्ष्मणाला गप्प बसावे लागले. लक्ष्मणाला खरंच राज्याचा लोभ होता का?
लक्ष्मणावर अशा प्रकारचा आरोप करणे हा लक्ष्मणावर सर्वात मोठा अन्याय, ज्याला श्रीरामचंद्रांच्या चरणाची सेवा करण्याकरता अयोध्येच्या बाहेर पडताना आपल्या पत्नीला क्षणभर भेटले पाहिजे याचं भानसुद्धा राहिलेलं नाही, असा तो राम वेडावीर. आणि भगवान त्याला सुनावतात की तुला राज्याचा लोभ आहे का? हे लक्ष्मणाला अपमानास्पद आहे हे खरं, पण या वाक्याचा अर्थ असा लावायचा नसतो. या ठिकाणी भगवंतांनी लक्ष्मणाचा अधिक्षेप केला याला महत्त्व नाही. या ठिकाणी महत्त्व या गोष्टीला की भगवंतांना भरताचा किती ठाम विश्वास आहे. हे जर लक्षात आले नाही तर आपण लगेच त्या ग्रंथावर अन्याय करतो. ग्रंथ कसे लावावेत याचं शास्त्र आहे, त्याला मीमांसा म्हणतात. एखाद्या वाक्यातील कुठला भाग महत्त्वाचा समजावा, कुठला गौण समजावा याचं एक तंत्र आहे. भगवंतांच्या अंतःकरणात भरताबद्दल कसा विश्वास आहे हेच या ठिकाणी महत्त्वाचे आहे. लक्ष्मण घुम्म उभे आहेत, भगवान बसलेले आहेत. यानंतर महर्षी वाल्मिकींनी जे वर्णन केले ते अद्भुत आहे. राम भरत भेट. श्री भरत वेगाने धावतात. ते कसे धावतात याचे वर्णन अध्यात्म रामायणात फार अप्रतिम आहे. श्री भरत त्या मार्गावर चालत असताना पुन्हा पुन्हा खाली वाकतात, ती धूळ उचलतात, मस्तकाला लावतात. ज्या मार्गावरून दादा चालला त्या मार्गावरची धूळ पुन्हा पुन्हा उचलतात, मध्ये साष्टांग वंदन करतात, गुह त्यांना परत उचलतात. मार्गामध्ये वेगवेगळ्या रंगांचे कपड्याचे तुकडे टांगलेले आहेत. जंगलातला मार्ग आहे तो, रस्ता कळावा म्हणून लावलेले आहेत. एकेका वस्त्राला श्री भरत स्पर्श करतात, मस्तकाला लावतात, कारण रामाने आणि लक्ष्मणाने ती वस्त्र टांगली आहेत. भरत रामांना भेटायला उत्सुक आहे. भगवान श्रीराम आपल्या आश्रमात शिलाखंडावर विराजित आहेत. मुनीश्वरांनी त्यांना घेरलेले आहे. चढता चढता श्री भरत निषादराज गुहाला सांगतात, गुहा, भिन्न भिन्न प्रकारचे अंगराग ज्याच्या अंगावर लागायला हवे त्याने आपल्या अंगाला भस्म फासले. ज्याच्या मस्तकावर सुवर्णाचा मुकुट शोभायला हवा त्या दादाच्या मस्तकावर जटाजूट आहे. उत्तमोत्तम वस्त्रांनी जो सुशोभित असायला हवा त्याच्या अंगावर वल्कल. मंत्री परिषदेत आणि देशोदेशीहून आलेल्या अनेक लोकांनी प्रणामपूर्वक त्याच्या सान्निध्याकरता हात जोडून उभे राहायला हवे, तो वनातल्या तपस्व्यांनी वेढून बसलाय. आणि या सगळ्या दुर्दैवाला हा पापी भरत कारणीभूत आहे. गुहा, हे कसं घडलं? पुन्हा पुन्हा भरत शोक करतात. अखेर आश्रमाच्या समोर येऊन पोचतात. श्री भरतांनी प्रभूंना शिलाखंडावर बसलेले पाहिले. श्री भरत धावण्याचा प्रयत्न करतात, धावता येत नाही, तो तिथेच दादा म्हणून कोसळतात.
साष्टांग दंडवत घालतात. भगवंतांचे लक्ष आता भरताकडे गेले. भगवंत भरताला धाकडे धावले. कधी न घडलेला एक प्रसंग घडला. युद्ध असो वा सामान्य व्यवहार असो, भगवंतांच्या हातून धनुष्यबाण कधी खाली पडले नाही. पण या आपल्या वेड्या भावाला आलिंगन देण्याकरता भगवान जेव्हा धावले तेव्हा भगवंतांचा भाता एकीकडे पडला, धनुष्य एकीकडे पडले, प्रभूंना भान नाही. भरता भरता करत भगवान धावतात आणि दंडाप्रमाणे भूमीवर कोसळलेल्या आपल्या प्रिय भावाला उचलतात. अत्यंत कडकडून प्रेमाने आलिंगनात आबद्ध करतात. दोघांपैकी कोणालाच काही बोलता येत नाही. भरत येतोय याची सूचना प्रभूंना लक्ष्मणाकडून मिळाली होती, पण भरताने आपल्या मस्तकावर जटा बांधल्या असतील हे भगवंतांना वाटले नव्हते. भरताच्या अंगावर वल्कलं असतील असेही वाटले नव्हते. आपल्या बंधूला प्रभूंनी त्या अवस्थेत पाहिले आणि प्रभूंच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहू लागल्या. श्रीराम आणि श्री भरत दोघेही एकमेकांच्या आलिंगनात आबद्ध आहे. आकाशमंडलातून देवतांनी पुष्पवृष्टी केली. दोघांचा जय जयकार केला. सगळीकडे शस्त्रास्त्र चढवलेला लक्ष्मण बाजूला एवढ्याकरता उभा होता की दादाला भरताचा जो विश्वास आहे तो कसा खोटा ठरतो ते बघू. पण लक्ष्मणाने जेव्हा हे दृश्य पाहिले तेव्हा ते वेगाने धावले, भरताच्या चरणी कोसळले. लक्ष्मणांना प्रचंड आत्मग्लानी आली. एका सत्पुरुषाबद्दल मी माझ्या मनात काय काय आशंका निर्माण केल्या, मी त्याला काय समजलो. लक्ष्मण आपल्या चरणी कोसळलेले पाहून श्री भरताने त्याला उचलले. म्हणतात, लक्ष्मणा, मी वयाने थोडा मोठा असून एवढा पूज्य नाही रे. जगात खरा पूज्य तू आहेस. तू तर दादांची एवढी सेवा केलीस, मी तर दादांच्या वनगमनाला कारण झालो. लक्ष्मणा, तू धन्य आहेस. श्री भरतांनी भगवती जानकीला पाहिले, आपल्या वहिनीच्या चरणांवर कोसळले. भगवती सीतेला पण ठाऊक नव्हते की भरत कोणत्या वेशात आहे. प्रभूंनी भरताला पहिला प्रश्न विचारला, बाबा कसे आहेत? प्रभूंना जेव्हा कळले बाबा स्वर्गवासी झाले आहेत तेव्हा भगवंतांनी जो विलाप केला तो आयुष्यात केव्हा तरी वाल्मिकी रामायणाची पानं उलटून वाचा. स्थितप्रज्ञ प्रभू पितृशोकाने किती वेडे होतात. भगवान खाली कोसळून मोठ्यांदी हंबरडा फोडतात, बाबा बाबा म्हणून हाका मारू लागतात. सीतेला म्हणतात, सीते तुझी स्वप्न खरी ठरली. सीते, आपले बाबा गेले. आता माझ्या जीवनातले अयोध्या प्रकरण संपले. आता मला अयोध्येला परतण्याचे काही कारणच उरले नाही. केवळ बाबांना भेटण्याकरता मला अयोध्येला परत जायचे होते. आता मला अयोध्येला परतण्याचे कारणच उरले नाही. आता कशाला अयोध्या?
इतक्यात वसिष्ठ महर्षी येतात. वसिष्ठांना सामोरे जाणे रामचंद्रांचे कर्तव्य होते. भरत घाईघाईने रामांना सांगतात, दादा मागून गुरुदेव पण येत आहेत, तिन्ही माता पण आल्या आहेत. हे ऐकताच अत्यंत शोकाकुल असलेल्या भगवंतांनी अश्रू पुसले, पटकन स्नान केले, घाईघाईने आपल्या पित्याला जलांजली दिली, पिंड प्रदान केले. महर्षी वसिष्ठ आपल्या तीन आणि आपल्या तिन्ही मातांचे स्वागत करण्याकरता भगवंत धावतात. सर्वांची भेट होते. पित्याच्या मृत्यूनंतर पहिल्यांदाच सर्वांची भेट झाली. वातावरण अतिविचित्र आहे. प्रभूंनी अशौच पालन केले. रामांचे मन वळवण्याचे सर्वांचे प्रयत्न. अशौच निवृत्तीनंतर आता भगवंतांच्या सोबत सर्वांची बैठक झाली. चर्चासत्राला आरंभ झाला. श्री भरत, महर्षी वसिष्ठ, अयोध्येचे मंत्रिमंडळ हे सारे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला एकटे श्रीराम अशी चर्चा सुरू आहे. ही चर्चा एका दिवसात संपली नाही. पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी अशी अनेक दिवसांपर्यंत ही चर्चा चालू आहे. ही केवळ तासाभराची चर्चा नाही. रोज नवनवीन मुद्दे घेऊन श्री भरत उपस्थित होतात. भरतांना एक गोष्ट ठाऊक आहे, दादा कितीही भावूक असले तरी महत्त्वाच्या क्षणी दादाला एखादी गोष्ट कर्तव्य म्हणून पटवून द्यावी लागते, तरच ते करतात. त्यामुळे आपल्याला रडून रडून दादाला वश करता येणार नाही. त्याला पटवून द्यावे लागेल की अयोध्येला तुझे येणे कर्तव्य आहे. हे पटवून देण्याकरता अनेक शस्त्रांचा उपयोग करावा लागेल. राज्यशास्त्र, समाजशास्त्र, धर्मशास्त्र या सर्वांचा उपयोग करून श्री भरत नवनवीन मुद्दे तयार करतात. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की भरतांनी मोठ्या उत्साहाने मुद्दे तयार करावे, भगवंतांनी बोलता बोलता त्याचे खंडन करावे. भगवंतांनी केवळ भरतांच्याच नव्हे तर वसिष्ठ मुनींच्या मुद्द्यांचे देखील खंडन केले आहे. भगवान अत्यंत श्रेष्ठ वाक्पटू आहेत. त्यांचा युक्तिवाद केवळ अजोड आहे. हा युक्तिवाद बराच लांबलचक आहे. विस्तार भयास्तव त्याची थोडीशी झलक आपण पाहू. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.